जळगावच्या नशिराबाद येथे परमपूज्य झिपरू अण्णा महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने आज दिनांक 21 मे रोजी सकाळी 9 वाजता भाविकांच्या उपस्थितीत भव्य पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत महिला, पुरुष, तरुण, लहान मुले असं सर्वांनीच उत्साहाने सहभाग घेतला असून मिरवणुकीच्या सुरुवातीला झिपरू अण्णा महाराज मंदिरात पूजन, आरती आणि धार्मिक विधी करण्यात आले. यानंतर सजवलेल्या पालखीत श्री झिपरू अण्णा महाराज यांची भव्य प्रतिमा विराजमान करून मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीदरम्यान महिलांनी पारंपरिक वेशभूषेत गरबा खेळत सहभाग घेतला. त्यांच्या पावलातील लयबद्ध चालींनी संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि सांस्कृतिक रंगात न्हालं. दुसरीकडे तरुणांनी डीजेच्या तालावर जल्लोष करून उत्साह वाढवला. ही मिरवणूक झिपरू अण्णा महाराज मंदिर येथून सुरू होऊन ग्रामपंचायत, शिवाजी चौक, फ्रुटसेल चौक, विविध मुख्य रस्त्यांवरून मार्गक्रमण करत पुन्हा श्रींच्या मंदिरात सांगता झाली. मार्गांवर विविध ठिकाणी ग्रामस्थांकडून मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. तसेच श्री झिपरू अण्णा महाराजांच्या पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली.